नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. हो, आणि जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्याला भेटेल. आज नवरात्रातला चौथा दिवस, पण माळ मात्र तिसरीच. आज नवरात्रामध्ये एक दिवस आईसाहेबांनी आपल्याला अधिक दिला आहे. का? तर आपल्याकडनं अजून सेवा घडावी म्हणून. तर आज भगवती जगदंबा आदिमाया पराशक्ती आईसाहेबांची एक वेगळ्या स्वरूपातली पूजा आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि आज आपल्या ह्या चौथ्या दिवशी महालक्ष्मी पूजा आपण आज करणार आहोत. ही पूजा करण्याच्या मागचा उद्देश असा की ऋणविमोचन एवं स्थिर संपत्ती रक्षा हेतू आपण प्रार्थना करणार आहोत. बघा काय होतं की ऋणविमोचन म्हणजे काय, की आपण जे कर्ज काढतो कधी कधी ते कर्ज फेडायला आपल्याला फार त्रास होत असतो. त्याच्यासाठी की जगदंबा माझ्या आयुष्यात कुठलंही कर्ज राहू देऊ नको. आणि स्थिर संपत्ती म्हणजे काय, येणारी लक्ष्मी स्थिर व्हावी. नाहीतर लोक बरेच म्हणत असतात बघा, पैशाला पैसा लागत नाही, पैसा टिकत नाही. तर असं न होता लक्ष्मी स्थिर व्हावी आणि ती सकारात्मकतेने आमच्याकडे यावी अशी जगदंबेच्या चरणी आज आपण सगळ्यांनी प्रार्थना करायची. तर ज्याही वेळेला तुम्ही भगवतीचं दर्शन घ्याल त्यावेळेला तुम्ही भगवतीकडे ह्या गोष्टींसाठी प्रार्थना करायची. तर चला आपण आता आईसाहेबांचं दर्शन घेऊया. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. भगवती आदिशक्तीच्या चरणी साष्टांग दंडवत. भगवती आदिशक्ती ही सर्व तेजोमय आहे. शृंगाराच्या कल्पनेत चंद्राचा झुला ही एक सुंदर कल्पना आहे. आदिशक्ती भगवती मूर्तिमंत शृंगार नायिका अनुपम सौंदर्यांची स्वामिनी असणाऱ्या भगवतीला आज चंद्राचा झुला देऊन तिची अलंकार पूजा साकारली आहे. जगज्जननीचं तेज, भगवतीची कृपा ही अगाध आहे. आज आदिशक्ती चंद्रावर बसून, आणि तोही कुठला, तर तो शुक्ल पक्षातील चतुर्थीचा चंद्र, त्या चंद्रावरती तेजोमयासी बसलेली जगज्जननी तिच्या अनुपम अशा सौंदर्याने भगवती सर्वांना कृपा आशीर्वादित करत आहे. आदिशक्तीच्या कृपेबाबत काय बोलावं ते थोडं कमीच आहे. आज नवरात्रातला चौथा दिवस, पण नवरात्रातली तिसरी माळ. काय पूजा करावी हे कालपासून चालू होतं, पण जगज्जननीचे आशीर्वाद आणि भगवतीची कल्पना हे स्वरूप आज ठरलं की आदिशक्ती भवानी त्रिगुणात्मक स्वरूपिणी श्री महालक्ष्मी महाकाली महासरस्वती ललिता त्रिपुर सुंदरी सप्तशृंग निवासिनी जगज्जननी साक्षात आज त्या चतुर्थीच्या चंद्रावर बसून भक्तांना अभय देत आहे. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करत आहे. आणि चंद्र हा मनाचा कारक, चंद्र हा मनाचा कारक आहे. आणि त्यावरती ज्या वेळेला भगवती आरूढ होऊन बसते त्यावेळेला भक्ताच्या मनातील चाललेली जी घालमेल असते ही घालमेल ती जगदंबा शांत करते. त्यामुळे म्हणतात की भगवतीच्या सेवेत अधिक अधिक काळ जावा. ज्यावेळेला आपण भगवतीची सेवा करतो त्यावेळेला सगळ्याधिक जास्त कृपा आपल्याला प्राप्त करत असतो. जगदंबा चरणार्पणमस्तु. आजची ही भगवतीची सेवा भगवतीच्या चरणी रुजू आहे. आज ज्याही वेळेला संध्याकाळी तुम्ही घरी पूजेला बसाल त्यावेळेला भगवतीला तुमच्या घरी तुमच्या जी कुलदेवता असेल, जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीच्या नावाने कुंकुमार्चन करायचं आहे. कमीत कमी एकशे आठ वेळेला तरी भगवतीला कुंकू व्हायचं आहे. मग कुंकू वाहताना काय म्हणायचं आहे, तर कुंकू वाहताना ओम कुलदेवताय नमः असं म्हटलं तरी चालतं. आणि ही वाहत असताना तुम्ही प्रार्थना करायची आहे की ऋणविमोचन आणि स्थिर संपत्तीसाठी जगदंबा महालक्ष्मी आईसाहेब तुम्ही या स्वरूपामध्ये माझ्याकडे विराजमान व्हा. कारण सध्या धनाची फार कष्ट लोकांकडे चालले आहेत. तर जर तुम्ही ह्या पद्धतीने प्रार्थना केली तर जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंगा आईसाहेब तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. आणि हो, आजची पूजा कशी वाटली हे सांगायला मला विसरू नका. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली आजची पूजा तुम्ही शेअर करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ती व्हिडिओ सगळ्यात आपल्यापर्यंत येईल, सगळ्या लोकांपर्यंत ही कृपा आशीर्वाद पोचतील. आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. भगवतीचे खूप सारे शुभ आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना. तुमच्या कुटुंबामध्ये सर्वांचं आरोग्य चांगलं राहो, सगळ्यांकडे लक्ष्मी राहो, यासाठी मी रोज प्रार्थना करत आहे. जय अंबे, जय श्री महाकाल.